कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक असाल. काय झालं बेटा? व्यवस्थित उभी राहणं. का ग? बघा मॅडमची आंघोळ वगैरे झाली, तयारी पण झाली. आज लवकर आंघोळ केली तिने. मग की आपलं टी व्ही बघण्यासाठी एवढी नाटके चालू ते बाई. आरू काय बघायचंय तुला? व्यवस्थित बोल, काय बघायचंय सांग ना, मी रागवणार नाही तुला, सांग. बघायची काय बघायचंय तुला? आरू टी व्ही बघायची आहे. काय लावून देऊ? एबीसीडी लावून देऊ तुला? मंकी लावून देऊ का मग? मंकी बघायचं. हॅलो कर सगळ्यांना व्यवस्थित. नमस्ते, कसे आहात तुम्ही? व्यवस्थित बेटा, असं नाही करायचं. कसे आहात तुम्ही? बाय बाय कर, जाऊ दे जाऊ दे, बाय कर सगळ्यांना. माझ लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
मॅडमला पिझ्झा खायचा आहे. मला विचारते, मम्मा मला पिझ्झा करून दे ना. म्हटलं जा पप्पांना विचार, पप्पा मला पिझ्झा खायचा आहे. मग पप्पांजवळ जाऊन रिक्वेस्ट करते.
पिझ्झा पिझ्झा खाशील तू? हम्म, घेऊन ये ना बाबा. कसं बनवशील? वा, पिझ्झा खायचा तुला?
मम्मा पिते काय? पाणी पिते का? चहा ठेवली आता, घे. याच्यात पिशील का बाई चहा? खाली बेटा तू काय पिते? दूध पिते का आरू? दूध पिते?
मॅडमला चहा दिला. आमची मॅडम ना सोप्यावरून खाली उतरतच नाही. सोप्यावर चहा जेवण सगळं.
चला मग चहा पिता पिता तारक मेहता बघू. कुणाला कुणाला तारक मेहता बघायला आवडतं जेवण करताना किंवा चहा वगैरे पिताना? तारक मेहताचा कुठला भाग चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आरोहीचा भाऊ सुट्टीमध्ये आरोहीकडे आला आहे. उद्या आमचा आरूचा बर्थडे आहे. दोन नोव्हेंबरला येतो तिचा बर्थडे. हा तिचा तिसरा बर्थडे आहे. बघू आता या बर्थडेला एन्जॉय करते का नाही बघू आता, कारण मागच्या दोन बर्थडेला ते खूप लढत होती. मी तिला सांगते ना, आरू दूध चहा प्यायला कधी पण खाली बसायचं, कसं तू सांडून वगैरे टाकशील तर नाही सांगायची, इथंच बशीन. आज चक्क मॅडम खाली बसलेली आहे. Good girl. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत ना, म्हणून आरूचे थंडीचे दोन तीन शॉर्ट तयार केले, ते तुम्ही चॅनलवर जाऊन बघून घ्या. खूप छान व्हिडिओ बनवते ती, नक्की बघा तुम्ही. असं कधी होणारच नाही की आपल्या लेकीने काहीतरी सांगितलं आणि वडिलांनी जे ऐकलंच नाही. बघा दिसते ना, मॅडमने खरेदी करून आणली. आता तिला काय माहीत नाही कारलं कडू आहे. ती सांगते मम्मा मी खाऊ? म्हटलं खाऊन बघ कसं लागतं तुला, असं कडू लागतं की काय. तुम्हाला कधी पिझ्झाची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी शॉर्टमध्ये थोडं थोडं घेतलं आहे. असं झालं आहे पिझ्झा केव्हा बनेल आणि मी केव्हा ती तो पिझ्झा खाऊ, म्हणून पूर्ण पिझ्झाची रेसिपी बघितली तिने, कसा बनवायचा कसा नाही. आणि असं वाटते तिला मी तो पिझ्झा केव्हा खाऊ केव्हा नाही, माझं मन केव्हा शांत करू मी पिझ्झा खाऊन. पण मी आरूला रेग्युलर पिझ्झा खाऊ घालत नाही, कारण पिझ्झा अनहेल्दी आहे. म्हणजे तीन चार महिन्यातनं एकदा.
आरू कसा आहे? छान आहे.
आरूपाशी एवढे खेळणे आहेत पण ती न कधीच खेळणी खेळत नाही. एक तर चमचा वगैरे, नाही तर प्लेट वगैरे, नाही तर हे सोफ्याची गाद्या वगैरे काढून घेत नाही, इथंच खेळते. खूपच खेळणी आहेत तिच्याकडे पण ती खेळतच नाही, अशीच रिकामी उद्योग करत असते. बघा तुम्ही किती पसारा केला तिने, एकटीने हा एवढा पसारा केला आहे. कोण म्हणेन का एवढी लहान मुलगी एवढा पसारा करू शकते असं.
दिवसभर काही ना काही उद्योग करतच असते. बघा झोपली मॅडम आता, आता दीड दोन तास झोपलेली असेल. आता चारला झोपली. मस्त पावसाळ्याचं वातावरणचं आहे, पाऊस पण पडला थोडासा. आता आरुताई उठून गेली. आता आपण बनवू चहा. मस्त अशी चहा बनली आपली. आता आपण चहा घेऊ मस्त. आरू पण घेईन दूध चहा. हो काय पिते तू? दूध पिते? आरूला ना थंड दूध प्यायला खूप आवडतं असं.
बाई ग, ओ बापरे, बस ग बाई, मला ओढून घेशील. <laughs> आरूची दिवसभर खूप बडबड चालू असते, पण असं ना तिचं बोलणं काही एवढं कळत नाही, कारण आम्ही घरात दोनच लोक आहोत आणि दोन लोकांशी जास्त तिचा संपर्क बोलण्याचा होतच नाही. आपण पण दिवसभर किती बोलू तिच्याशी. म्हाताऱ्या बाया सांगता की काही लेकरं उशिरा बोलता, म्हणून मी काही एवढी काळजी घेत नाही. अशी पण ती आता तीन वर्षाची होत आहे. उद्या तिचा बर्थडे आहे, सगळ्यांनी तिला विश करा आणि तिला छान छान आशीर्वाद द्या.
आता आरू मॅडम जेवण करत आहेत. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अपेक्षा करते तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडला असेल. बाय कर बेटा ना.
बाय.